नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर दिव्यांग जे कॅन्डिडेट आहेत, लाभार्थी आहेत, तर यांच्यासाठी मोफत ई व्हेकल योजना राबवण्यात आली होती आणि यामध्ये ज्यांना 100% दिव्यांगत्व आहे तर अशांना या ई व्हेकल योजनेचा लाभ देण्यात आला आहे. तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या लाभार्थ्यांच्या याद्या आहेत ह्या कशा पाहायच्या तर या संदर्भात खात्रीशीर माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ई व्हेकल फॉर्म या लिंकवरती यायचं आहे. लिंक देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. तर महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ याच्या पोर्टलवरती आल्यानंतर येथे उजव्या बाजूला सी बेनिफिशरी लिस्ट या टॅबवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. डिव्हिजन या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो डिव्हिजन आहे, कोकण असेल, पुणे, नाशिक किंवा इतर डिव्हिजन असेल, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून येणाऱ्या लिस्टमधील तुमचा जिल्हा येथे निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर पुढे येथे ब्लू कलरचा व्ह्यू आयकॉन आल्याचं पाहायला मिळेल. व्ह्यू या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्याची जी यादी आहे, लाभार्थी यादी आहे, ती तुम्हाला येथे खाली ओपन झाल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे येथे ज्यांना ई व्हेकल योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे तर अशा सर्व लाभार्थ्यांची यादी प्रत्येक जिल्ह्यानुसार आता पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. अशा प्रकारे ही यादी तुम्हाला पाहता येईल. जर तुम्हाला यादी पाहता येत नसेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती आम्हाला मेसेज करा, तर ही यादी तुम्हाला डायरेक्ट आम्ही पाठवू. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.